प्रश्न पहिला, Ajit Doval हे सध्या कोणत्या पदावर नियुक्त आहे? राष्ट्रीय सुरक्षा प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, राष्ट्रीय संबंध मंत्री, राष्ट्रीय पर्यावरण मंत्री. उत्तर आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. प्रश्न दुसरा, Ajit Doval यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? 1945, 1925, 1947, 1975. उत्तर आहे 1945. प्रश्न क्रमांक तिसरा, Ajit Doval यांनी कोणती परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पार केली? MPSC, CAT, JEE, UPSC. उत्तर आहे UPSC. प्रश्न क्रमांक चौथा, डोवाल हे कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? James Bond of India, Chanakya of 21st century, सर्वात शक्तिशाली नोकरशहा, वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक 5, Ajit Doval यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? राजस्थान, उत्तराखंड, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश. उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 6, Ajit Doval यांनी अंडरकव्हर सर्व्हिसमध्ये किती वर्ष काम केले? 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष. उत्तर आहे 30 वर्ष. प्रश्न क्रमांक 7, Ajit Doval यांनी लाल डेंगाला समजावून कोणते नवीन राज्य स्थापित केले? अरुणाचल प्रदेश, मिझोराम, सिक्कीम, बिहार. उत्तर आहे मिझोराम. प्रश्न क्रमांक 8, डोवाल यांनी UPSC परीक्षा देऊन पहिल्यांदा कोणते पद मिळविले होते? IFS, IAS, IRS, IPS. उत्तर आहे IPS. प्रश्न क्रमांक 9, मिझोरामच्या राज्यारोहणासाठी डोवाल यांना कोणते पदक प्राप्त झाले? राष्ट्रपती पोलीस पदक, राष्ट्रीय वीर पुरस्कार, परमवीर चक्र, सुरक्षा रक्षक. उत्तर आहे राष्ट्रपती पोलीस पदक. प्रश्न क्रमांक 10, Ajit Doval यांनी पोलीस सेवा किती वर्ष केली? 11, 15, 7, 9. उत्तर आहे 7. प्रश्न क्रमांक 11, Ajit Doval यांचे वडील कोणत्या क्षेत्रात काम करायचे? शिक्षक, शेती, हवालदार, लष्कर.
उत्तर आहे लष्कर. प्रश्न क्रमांक 12. डोवाल यांनी खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांखाली काम नाही केले? मनमोहन सिंग, इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, नरेंद्र मोदी. उत्तर आहे मनमोहन सिंग. प्रश्न क्रमांक 13. डोवाल यांच्या कार्यशैलीमुळे कोणत्या संस्थेचा विकास झाला? CBI, IIT, raw, ED. उत्तर आहे रॉ. प्रश्न क्रमांक 14. 1972मध्ये केरळ हिंसाचार थांबवण्याकरिता Ajit Doval यांचे नाव कोणी सुचविले? राजेंद्र प्रसाद, इंदिरा गांधी, धीरूभाई अंबानी, के करुणाकरण. उत्तर आहे के करुणाकरण. प्रश्न क्रमांक 15. Ajit Doval यांनी गुप्तहेर बनून माहितीसाठी कोणते काम केले? चप्पल शिवणारे, भिकारी, खबरी, वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक 16. Ajit Doval यांना कीर्तिचक्र कधी मिळाले? 1988, 1995, 1985, 1998. उत्तर आहे 1988. कोणत्या ऑपरेशनच्या वेळेस गोल्डन टेम्पलवर खलिस्तानी संघ वेढा घालून बसले होते? Meghdoot, Blue Star, Vijay, Black Thunder. उत्तर आहे ब्लॅक थंडर. प्रश्न 18वा. ब्लॅक थंडर ऑपरेशन दरम्यान Ajit Doval यांनी कशाचे वेश घेतले होते? रिक्षाचालक, भिकारी, हवालदार, स्नायपर. उत्तर आहे रिक्षाचालक. अमृतसरमध्ये गोल्डन टेम्पलवरचे संकट Ajit Doval यांनी कोणत्या कृतीने सोडवले? युद्ध करून, वाटाघाटी करून, लाठीमार, वरील सर्व. उत्तर आहे वाटाघाटी करून. पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोजेक्टवर माहिती काढत असताना डोवाल यांनी कोणते सबूत आणले? हात, केस, बंदूक, मास्क. उत्तर आहे केस. प्रश्न क्रमांक 21. डोवाल यांचं मुख्य कार्यक्षेत्र कोणते आहे? अर्थशास्त्र, सायकोलॉजी, प्रोफेसर, आंतरराष्ट्रीय सुरक्षा. उत्तर आहे आंतरराष्ट्रीय सुरक्षा. प्रश्न क्रमांक 22. Ajit Doval यांनी आपले शिक्षण कुठून पूर्ण केले? IIT, military school, खाजगी शाळा, जिल्हा परिषद शाळा.
उत्तर आहे मिलिटरी स्कूल. प्रश्न क्रमांक 23, Ajit Doval यांना चाणक्य ऑफ 21st century असे का म्हणतात? गुरु म्हणून, हेअरस्टाईलमुळे, चातुर्यामुळे, इतर कारण. उत्तर आहे चातुर्यामुळे. प्रश्न क्रमांक 24, मिझोराम ऑपरेशनच्या वेळेस डोवाल यांनी कोणाला आपल्या घरी जेवायला बोलवले? राष्ट्रपती, अतिरेकी, लाल डेंगा, इंदिरा गांधी. उत्तर आहे अतिरेकी. प्रश्न क्रमांक 25, डोवाल यांच्या कार्यकाळात कोणते महत्त्वाचे धोरण सुरू झाले? Make in India, digital India, सुरक्षा शहाणपणा, आत्मनिर्भर भारत. उत्तर आहे सुरक्षा शहाणपणा. प्रश्न क्रमांक 26, डोवाल यांच्या कामाचा प्रभाव कोणत्या सामाजिक गटांवर आहे? गरीब, मध्यम वर्ग, उच्च वर्ग, सर्व वर्ग. उत्तर आहे सर्व वर्ग. प्रश्न क्रमांक 27, डोवाल यांच्या नेतृत्वाखाली भारताने 2016मध्ये कोणते ऑपरेशन केले? Navy mission, air strike, surgical strike, परमाणु प्रशिक्षण. उत्तर आहे सर्जिकल स्ट्राईक. 2019मधील एअर स्ट्राईक दरम्यान डोवाल यांनी कोणत्या सैनिकाला पाकिस्तानमधून परत आणले? Commander Abhimanyu, commander Vikram, commander Ravi, commander Suresh. उत्तर आहे कमांडर अभिमन्यू. डोवाल यांनी प्लेन हायजॅकच्या वेळेस अतिरेकी संघटनेच्या अटीनुसार 30 ऐवजी किती आतंकवादी मुक्त केले होते? 5, 20, 10, 3. उत्तर आहे 3. Ajit Doval यांच्याविषयी आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.